तिकडे पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातल्या एका भोंदूबाबानं उच्च शिक्षित IT इंजिनियरला तब्बल 14 कोटी रुपयांचा गंडा घातलाय. तुमच्या आजारी मुलींना बरं करतो असं सांगत गेली 5-6 वर्ष हा भोंदू बाबा या कुटुंबाला लुबाडत होता. या भोंदूबाबाच्या नादाला लागून पुण्यातल्या या उच्चशिक्षित कुटुंबानं पैसे दिले, सोनं नाणं दिलं, आपल्याकडे असलेल्या सगळ्या पॉलिसी विकून पैसे उभे केले. इतकंच काय, लंडनमधलं घर सुद्धा विकलं. सगळं काही गमावल्यावर आपली फसवणूक झाल्याचं कळलं आणि त्या कुटुंबाचे डोळे उघडले. पाहूयात.
जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय जय गुरुदत्ता. आरती ओवाळी हरली भवनिंदा. जय देव जय देव.
पुण्यात भोंदूबाबाचा IT इंजिनियरला गंडा, मुलींना बरं करतो सांगत उकळले तब्बल 14 कोटी. भोंदूबाबाला पैसे देण्यासाठी इंजिनियरनं विकलं घर, त्या पैशातून भोंदूबाबानं बांधला बंगला. ही आरती सुरू आहे एका भोंदूबाबाची.
जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय जय गुरुदत्ता. आरती ओवाळी हरली भवनिंदा. जय देव जय देव.
याच भोंदूबाबानं पुण्यातल्या एका उच्चशिक्षित जोडप्याला तब्बल 14 कोटींना गंडवलाय. नवरा IT engineer आणि बायको शिक्षिका. या उच्चशिक्षित जोडप्याला एका भोंदूबाबानं गंडा घातलाय. IT engineer Deepak Dolas आणि त्यांच्या पत्नीला 2 मुली, एक मुलगी गतिमंद आणि दुसरीलाही आजार आहे. या कुटुंबाची 2018मध्ये एका भजनी मंडळाच्या माध्यमातून राजेंद्र खडके या भोंदूबाबाशी भेट झाली. भोंदूबाबानं त्यांची शिष्या Vedika Pandharpurkar हिच्याशी या कुटुंबाची ओळख करून दिली. वेदिका हिच्या अंगात शंकर महाराज येतात, त्यामुळे वेदिका तुमच्या मुलींना बरं करेल असं भोंदूबाबांना सांगितलं. डोळस कुटुंबियांनी भोंदूबाबावर विश्वास ठेवला आणि डोळस कुटुंबीय Vedika पंढरपूरकरच्या दरबारात जाऊ लागले. तिथे वेदिका तिच्या अंगात शंकर महाराज येतात अशी ॲक्टिंग करायची. शंकर महाराज जसं सांगतील तसं वागा असं सांगून वेदिका आणि भोंदूबाबा राजेंद्र खडकेनं टप्प्याटप्प्यानं डोळस कुटुंबियांकडून पैसे उकळले. हा भोंदूबाबा आणि वेदिका डोळस दाम्पत्याला सुपारी, नारळ आणि दगड घरी घेऊन जायला सांगायचे. मुली नक्की बऱ्या होतील असं सांगत त्यांनी सुरुवातीला पैसे आणि सोनं नाणं मागितलं. मग मालमत्ता आणि पॉलिसीही विकायला लावल्या. पैसे घेतले आणि शेवटी तर अगदी घरही विकायला भाग पाडलं.
नागरिक आहे ती मुलगी, त्यांना घेऊन त्या दरबारामध्ये गेल्या. पहिल्या फेजमध्ये त्यांनी त्यांच्याकडून सर्व सोनं नाणं आणि पैसे जे होते ते पैसे त्यांच्याकडून ट्रान्सफर करून घेतले, मुलींना बरं करतो म्हणून. दुसऱ्या फेजमध्ये त्यांनी जे आहे ते त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्या सर्व विकायला लावल्या आणि त्या वेदिका आणि त्या खडके यांनी त्या प्रॉपर्टी विकून ते पैसे त्यांच्या नावावरती घेतले. तिसऱ्या फेजमध्ये जे आहे त्यांना राहतं घर देखील विकायला लावलं, त्याच्यावरती देखील लोन घ्यायला लावलं.
गेल्या 4-5 वर्ष हा प्रकार सुरू होता. मात्र डोळस यांच्या मुली काही बऱ्या झाल्या नाहीत. भोंदूबाबानं डोळस दाम्पत्याला पुरतं लुटलं. डोळस कुटुंब आधी लंडनमध्ये राहत होतं. या भोंदूबाबाच्या नादी लागून डोळस कुटुंबियांना त्यांचं इंग्लंडमधलं घरही विकायला लागलं.
त्यामुळे ते आमच्याकडे आल्यानंतरून आम्ही तात्काळ पोलीस आयुक्त जे आहेत आपले त्यांना तक्रारी अर्ज दिलेला आहे. त्यांना तक्रारी अर्ज दिल्यानंतर पोलिसांनी पोलिसांची कारवाई चालू केलेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे जे आत्ता आम्हाला जी माहिती कळाली आहे त्याचे जे भक्तगण आहेत ते देखील माझ्या क्लायंटला धमक्या देत आहेत की तुम्ही माघारी घ्या, पोलिसात जाऊ नका, आपण बसू मिटू वगैरे अशा प्रकारचे देखील प्रकार करत आहेत.
भोंदूबाबा राजेंद्र खडके आणि त्याची शिष्या वेदिका पंढरपूरकरनं डोळस कुटुंबाला त्यांचं घर विकायला लावलं आणि त्याच पैशातून वेदिका पंढरपूरकरनं कोथरूडमध्ये बंगला विकत घेतलाय.
आता या 14 कोटींचं जे Vedika Pandharpurkar आहे त्यांनी पुण्यातील कोथरुड परिसरात असलेल्या एका उच्चभ्रू परिसरात म्हणजेच महात्मा सोसायटीमध्ये एक बंगला घेतलेला आहे. तुम्ही जर बघू शकता, मी आत्ता त्याच ठिकाणी आलेली आहे. पुण्यातील महात्मा सोसायटीमध्ये असलेल्या या बंगल्यामध्ये ते आणि ती आणि त्याचे तिचे पती हे राहत होते. इकडे आपल्याला काही गाड्या देखील दिसून येत आहेत. असं देखील शक्यता वर्तवली जाते की काही दिवसांपूर्वी इथे ते राहत असतील, कारण जर आपण बघितलं तर दिवाळीच्या सगळ्या लाइटिंग किंवा इकडे ज्या गाड्या आहेत त्या गाड्या देखील जवळपास 3 ते 4 गाड्या दिसून येत आहेत. आणि इकडे कुणाल, वेदिका, सानवी, अन्वी असे नावं देखील त्या पाटीवरती दिसून येत आहेत आपल्याला.
आता या डोळस कुटुंबानं Vedika Pandharpurkar आणि भोंदूबाबा राजेंद्र खडके विरोधात पोलिसांकडे धाव घेत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मात्र मुलींना आजारातून बरं करण्यासाठी एखाद्या भोंदूबाबाकडे जाणं, तो सांगेल तसं वागणं आणि स्वतःचीच तब्बल 14 कोटींची फसवणूक करून घेणं, IT engineer आणि शिक्षक असलेल्या या जोडप्यानं एवढा अंधविश्वास कसा ठेवला हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नाव डोळस असूनही एवढा आंधळेपणा का, असाच प्रश्न या निमित्ताने पडतोय. Revati Hingwe, NDTV Marathi, Pune.